महायुतीच्या विजयानंतर आता मंत्रिमंडळाच्या स्थापनेवर चर्चा सुरू आहे. शपथविधीपूर्वीच अनेक नावं चर्चेत आहेत. विशेषतः भाजपचे ज्येष्ठ नेते radhakrishna vikhepatil यांचं मंत्रिपद ठरलेलं मानलं जातंय. त्यांना कोणतं खातं मिळणार आणि त्यांच्याबरोबर कोण कोण मंत्रिमंडळात असेल, सविस्तर माहिती घेऊया. महायुतीनं विधानसभेत स्पष्ट बहुमत मिळवलं आणि महाविकास आघाडीला पराभूत केलं. मात्र अहिल्यानगर जिल्ह्यातही महायुतीनं 10 पैकी 8 विधानसभा मतदारसंघांवर विजय मिळवलाय. भाजपचे 4, राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 आणि शिवसेनेचे 2 आमदार निवडून आलेत. त्यामुळे या जिल्ह्याचा मंत्रिमंडळात मोठा वाटा असेल अशी शक्यता आहे. महायुती सरकारमध्ये radhakrishna vikhepatil हे प्रमुख नाव आहे. मागील सरकारमध्ये महसूल मंत्री म्हणून त्यांनी मोठं काम केलं, त्यामुळे त्यांना यंदाही महत्त्वाचं खातं मिळण्याची शक्यता जोरदार वर्तवली जाते. महसूल खातं परत मिळेल की नाही किंवा वेगळ्या जबाबदारीचं खातं त्यांच्याकडे येईल याकडे मात्र सर्वांचं लक्ष आहे. अहिल्यानगरमधून भाजपच्या आणखी काही नेत्यांची नावं देखील चर्चेत आहेत. त्यापैकी मोनिका राजळे, ज्येष्ठ आमदार शिवाजीराव कर्डिले आणि विधान परिषद सदस्य राम शिंदे यापैकी कोणाला मंत्रिपदाची संधी मिळते याची भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं जिल्ह्यात चांगली ताकद दाखवली. कोपरगावचे आमदार आशुतोष काळे आणि अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांचं देखील नाव संभाव्य मंत्रिपदासाठी पुढे येत आहे. हे दोन्ही युवा नेते असल्याने त्यांच्या संधीबद्दल देखील मोठ्या चर्चा रंगल्यात. शिवसेनेचे आमदार विठ्ठलराव लंघे यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावं अशी मागणी त्यांच्या समर्थकांनी केली. त्यांचं नावही आता मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. मात्र मंत्रिपदाच्या शपथविधीचा अधिकृत कार्यक्रम अद्यापही समोर आलेला नाहीये. त्यामुळे नेत्यांमध्ये संभ्रम वाढलाय. तरीही महायुतीच्या प्रमुख नेत्यांची नावं जवळपास आता ठरलेली दिसतायत. आता फक्त शपथविधीचा औपचारिक सोहळा उरलाय. महाराष्ट्राचं हे नवीन सरकार अनेक राजकीय प्रयोगानंतर स्थापन झालंय. महायुती सरकारकडून राज्याला मोठ्या अपेक्षा आहेत. जिल्ह्यातल्या नेत्यांनी मिळवलेल्या या संधीचा वापर करून त्यांनी जनतेसाठी काय मोठं काम केलं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुमच्या मते कोणत्या नेत्याला कोणतं खातं मिळायला हवं आणि अहिल्यानगरमधून कोणत्या नेत्याच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Civic Mirror.